श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
महाराष्ट्रातल्या संत समाज सुधारकांचा वारसा कर्मावरती विश्वास ठेवणारा आहे, असा सत्याच्या मार्गावर वाटचाल करणारा प्रयत्नवादा समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न अनिस करत असल्याचं मत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे युवा कार्यवाह कृष्णा स्वाती यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
21 सप्टेंबर 1995 रोजी महाराष्ट्रामध्ये अनेक गणपती दूध प्यायल्याची बातमी महाराष्ट्रभर पसरली होती आणि नंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी दुधाच्या मूर्तीमध्ये दूध, गणपतीच्या मूर्तीमध्ये दूध शोधलं जाण्याचे वैज्ञानिक कारण शोधून सांगितलं होतं. यानंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने 21 सप्टेंबर हा चमत्कार सत्यशोधन दिन म्हणून साजरा केला जातो. या चमत्कार सत्यशोधन दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकर्त्यांच्या वतीनं जिल्हाभर शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्याशी वैज्ञानिक दृष्टिकोन विषयक संवाद साधण्याची मोहीम आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं साजरी करणार आहोत. एका बाजूला समाजामध्ये दैववाद आणि कर्मकांडामध्ये गुंतला जात असताना वैज्ञानिक दृष्टिकोन जो की भारताच्या संविधानानं नागरिकांचं कर्तव्य म्हणून सांगितलं आहे ते जोपासणं आपलं काम आहे. त्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करते. आणि दुसऱ्या बाजूला संत आणि समाजसुधारकांचा वारसा हा चमत्कार विरोधी आणि कामावर कर्मावर विश्वास ठेवणार आहे असा सत्याच्या वाटचालीनं वाटचाल करणारा प्रयत्नवाद हा संत समाजसुधारकांचा वारसा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करते. हा प्रयत्न शालेय विद्यार्थ्यांपासून महाविद्यालयीन युवा आणि एकूणच समाजामध्ये रुजवावा यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सिंधुदुर्ग जिल्हा क्रियाशील आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.